बाबा स्टँड आता डायरेक्ट.
नमस्कार. गेल्या एक पंधरा वीस दिवसापासून शेती महामंडळाच्या कामगारांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये एक लोकांकडून आणि कामगारांकडून मागणी व्हायला लागली की आम्हाला नोटिसा यायला लागलेल्या आहेत. मी सामाजिक कार्यकर्ते आमचे मित्र श्री शेखरभाऊ काटे तसेच आकाजी पवार आम्ही एकत्र बसलो, चर्चा केली आणि कामगारांच्या चौदा माळ्यावर आम्ही बैठका घेतल्या. इंदापूर असेल, माळशिरस तालुक्यामध्ये जे मळे आहेत त्या मळ्यावर जाऊन लोकांशी हितगुज केला आणि लोकांच्या भावना एवढ्या तीव्र होत्या. लोकांचं म्हणणं एकच आहे की आम्हाला दोन गुंठ जागा मिळाली पाहिजे, आम्हाला जे राहतं घर आहे ते आमचे नावावर झालं पाहिजे आणि जे लोक आता सध्या तिथं रोजदारीवर कायम परमनंट आहेत त्यांच्यासाठी रामराज्य आयोग स्थापना झाली होती आणि त्याची थेट अंमलबजावणी हे सरकार करत नाही. जर त्या सरकारने याच्यामध्ये थेट जर अंमलबजावणी केली, रामराज्य आयोगाच्या शिफारशी जशा त्या तशा जर स्वीकारल्या तर या चौदा मळ्यामध्ये आणि त्यातले त्यात आपल्या रत्नापुरी सेक्शनमध्ये जवळजवळ हजारो कामगारांना दोन गुंठे जागा, राहतं घर, परमनंट कामगारांसाठी दोन जे दोन हेक्टर जमीन म्हणजे पाच एकर आणि ते तात्पुरत्या स्वरूपात कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करत होते कामगार, त्यांना दोन एकर जमीन मिळणार आहे. आणि शासनाकडे जे थकीत रक्कम जी आहे ती थकीत रक्कम जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे नव्याण्णव कोटी पन्नास लाख रुपये हे शासनाकडे देयक आहेत. त्याच्यामध्ये सरकार आणि संघटनेमध्ये तडजोड झाल्या, जवळजवळ दीडशे कोटी रुपये सरकारकडे यांचं देयक रक्कम देणं होतं, पण तडजोडीबरोबर जवळजवळ नव्याण्णव कोटी पन्नास म्हणजे शंभर लाख कोटी रुपये हे सरकारकडून या कामगारांना देणं आहे. त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची अशी आहे की या शेती महामंडळ दोन हजार आठ सातला बंद अवस्थेमध्ये झालं. त्या कामगारांना प्रकल्पग्रस्त झाले, त्यांचं पुनर्वसन करण्याची जबाबदारी हे महामंडळाची होती, शासनाची होती. पण जाणीवपूर्वक या कामगारांना टार्गेट केलं गेलं आणि त्यांना वाऱ्यावर सोडलं. म्हणून आज हा कामगार उद्ध्वस्त झाला, घरदारे उद्ध्वस्त झालेले आहेत. तर महाराष्ट्र मायबाप सरकारला माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आम्हा सगळ्यांच्या वतीनं की कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. कामगार जागला तर आपला देश जागला आणि कामगाराचा हिताचा निर्णय घेऊन महाराष्ट्र शासनाला माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, तसेच महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि कृषी मंत्री इंदापूर तालुक्याचे सन्माननीय नामदार हर्ष माननीय दत्तामामा भरणे यांना आम्ही विनंती केली, त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्या सर्वांना आम्ही गेल्याच पाच तारखेला अशा पद्धतीचे पत्र दिलेले आहे महामहिम राज्यपाल साहेबांच्या नावाने. याच्यामध्ये त्यांनी लक्ष घालावं आणि आम्हा कामगारांना न्याय द्यावा ही आमची भूमिका आहे. याच्यामध्ये काल पंधरा ऑगस्टच्या दिवशी आम्ही शासनाचा निषेध म्हणून शासनाच्या विरोधामध्ये आमच्या कामगारांच्या भावना प्रकटपणे द्यायच्या होत्या, म्हणून आम्ही काल रत्नपुरी माळ्या येथून सत्याग्रही मोर्चाच्या माध्यमातून सरकारला जाग यावी म्हणून काल आम्ही रत्नपुरी ते जंक्शन येथे पायी मोर्चा घेऊन आम्ही आमच्या मागण्याच्या हक्काच्या अधिकाराबाबत इथं जंक्शनला काल आलो आणि कालपासून आम्ही अन्नत्याग आंदोलन चालू केलेलं आहे. सकाळपासून बरेचशा कामगारांच्या भेटीगाठी येत आहेत. कामगार सकाळ, दुपार, संध्याकाळी येऊन आम्हाला भेटतायत. कामगारांच्या या मागण्याबाबत जर या चार पाच दिवसामध्ये जर बैठका लागल्या नाहीत तर आम्ही तिघजण आणि आमच्या कुटुंबासहित एक दोन तीन दिवसामध्ये आत्मदहन करणार, कुटुंबासाठी राखेल ओतून घेणार, याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची असणार आहे. हे मी शासनाला ठणकावून सांगतो. याच्यामध्ये सरकारने लक्ष घालावं आणि शेती महामंडळाचा जो रामराज्य आयोग आहे त्या रामराज्य आयोगाच्या शिफारशीची जशाच्या तशा त्यांनी स्वीकारल्यापासून अशी आमची ठाम भूमिका आहे. याच्यामध्ये कसलीही आम्ही तडजोड करणार नाही. बऱ्याच वर्षापासून वीस पंचवीस वर्ष झालं या मागण्यामध्ये सरकारने डोळे झाकपणा केलेला आहे. आता ही लढाई अखेरपर्यंत आम्ही लढणार आहे. जर याच्यामध्ये जर मुख्यमंत्री महसूल मंत्र्यांनी ह्या दोन तीन दिवसामध्ये बैठका लावाव्या, आमच्या प्रतिनिधीशी चर्चा करावं, आमच्या मागण्यावर ऐकण्यात त्यांनी ठाम राहावं. रामराजे आयोगाच्या शिफारशीच्या जर लागू करायच्या असतील तर त्यांनी एक बैठक बोलवावी आणि त्या बैठकीमध्ये जो काही निर्णय घ्यायचा आहे तो घ्यावा. आम्ही शासनाला अशी विनंती करतो, याच्या माध्यमातून आम्ही कामगार संघटनेला विनंती करू, आम्ही तिघही त्याच्यामध्ये असू, कामगार प्रतिनिधी आणि कुठंतरी तडजोड व्हावी म्हणून दोन पावलं शासनाने मागं सरावे, आम्ही कामगार दोन पावलं माघारी सरू आणि याच्यामध्ये काहीतरी तडजोडीची भूमिका घ्यावी आणि आम्हा कामगारांना, शेती महामंडळाच्या कामगारांना न्याय द्यावा, हीच आम्ही सर्व तुमच्या मा चॅनलच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून आम्ही सरकारला आवाहन करतोय. काल कालच एक तुम्हाला सगळ्यांना एक आनंदाची बातमी द्यायची की ज्यावेळेस शेती महामंडळ बंद पडलं आणि कोर्टाचा निकाल असा झाला, त्या कोर्टाच्या निकालामध्ये कामगारांच्या बाजूला आठ पॉईंट तेहतीसचा बोनस दोन हजार अकरा ते दोन हजार पंधरा पर्यंत देण्याचा निर्णय झाला आणि आठ ते अकरा हा देण्याचा बोनस देण्याचा निर्णय झाला. त्याच्यामध्ये आणखी शासनाला काही लोक आमच्या मळ्यावर जाऊन लोकांकडे घरभाडं घेतलं जात आहे, ते घरभाडं थांबवण्यासाठी आमच्या संघटनेनं किंवा कृती समितीनं आम्ही उपोषण करायच्या अगोदरच त्यांनी तो निर्णय त्याच्यावर स्टे घेतलेला आहे. कालच अधिकारी आले, ते इस्टेट मॅनेजर मोहोळ साहेब आले, ते त्यांच्याशी आमची चर्चा झाली. ते म्हणले आम्हाला तशा पद्धतीचा तुम्ही स्टे घेतलेला आहे, तसे जी आर असतील तर आमच्या एम डी साहेबांकडे द्या. आणि काही लोकांच्या आश्चर्य जाणे काय चुकीचे आहे की महामंडळाच्या काही लोकांनी रिटायर झालेले पाच सहा महिन्यापूर्वी लोकांकडे दोन हजार तेवीसचं सुद्धा खोल्याचं भाडं घेतलेलं आहे. हे सुद्धा चुकीचं आहे, याची चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्यावर आहे का नाही चौकशी होऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. या माध्यमातून आम्ही तुम्हा सर्वांच्या वतीनं विनंती करतो. धन्यवाद.
नमस्ते. मी आज आज सांगू इच्छितो की कामगारांना दोन गुंठे जागा मिळाली पाहिजे, ह्यासाठी पंधरा वर्ष झालं मी उपोषण करतोय, आंदोलन करतोय, तरी कुठला न्याय मिळेना ह्या कामगारांना. आज बघितले ते घराची अवस्था खूपच बिकट आहे. त्या घर पडाय म्हणजे जीव घेऊन राहते तिथं माणसं, तरी शासनाला कधी जाग यायची ह्याच्यात मी अं, आम्ही बघतोय. तरी आज आज जे आम्ही मोर्चा काढला या पंधरा ऑगस्ट दिवशी, या मोर्चाला काहीतरी सार्थक लागावं, ह्या कामगारांना काहीतरी मिळावं म्हणून यासाठी मोर्चा काढलेला आहे. तरी शासन जागा काय होणार त्यासाठी विनंती करतो शासनाला की बाबा दोन गुंठ जागा आणि राहतं घर मिळावं, हीच विनंती माझी.
नमस्कार, माझं नाव माझं नाव आकाश पवार. आमचे पंधरा ऑगस्टपासून या ठिकाणी अमर उपोषण सुरू आहे. हे अमर उपोषण इतकं महत्त्वाचं आहे की या रत्नपुरी मळ्यावरती जेवढी चाळे आहेत, जेवढ्या मळ्या आहेत किंवा जेवढ्या कॉलन्या आहेत, एका दिवशी या इंदापूर तालुक्यामध्ये अशी भयानक घटना घडणार आहे. माळीसारखी घटना जर घडली तर याला जबाबदार कोण, अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. उद्या एखादा कामगारच गेला तर त्याची जबाबदार घेणार कोण? आमची जास्त काय मागणी नाही. रामराजे निंबाळकरांचा जो आयोग आहे, जशा तशा शिफारशी लागू करा, कामगारांना दोन गुंठ्यात जागा द्या, राहतं घरासहित दोन गुंठ्यात जागा जे आयोगाने शिफारस केल्यात त्या गे- मान्य कराव्यात. धन्यवाद.
वकील बोलतो. सर्व कामगारांच्या वतीनं आणखी एक आम्ही आव्हान करतोय की अंथरुण असेल, भरणेवाडी असेल, जंक्शन असेल, आनंदनगर असेल, रणगाव असेल, कळंब असेल, वालचंदनगर, निमसाखर या भागातील जे शेती महामंडळाच्या जागा ग्रामपंचायतीला विविध विकास कामे करण्याच्या करता दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये असा एखादा शासनाने ठराव करावा आणि त्याच्यामध्ये दोन गुंठ जागा देण्याच्या कायद्याच्या मध्ये दुरुस्ती करावी, अशी शासनाला आम्ही सगळ्यांच्या वतीनं, कामगार बंधूंच्या वतीनं मी विनंती करतो. याच्यामध्ये जर त्यांनी असा ठराव जर केला तर तो प्रश्न लगेच निकाली लागेल आणि ज्या आमच्या मागणीवर आम्ही ठाम आहोत याच्यामध्ये सहकार सरकार म्हणून, शासन म्हणून याच्यामध्ये चांगली भूमिका घेईल अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
हा लढा एकोणीसशे ब्याण्णव सालापासून चालू आहे आणि ह्या लढ्यामध्ये अनेक कामगार रिटायर झाले, सेवानिवृत्त झाले, गाव सोडून गेले, पण त्यांना आजपर्यंत न्याय मिळाला नाही. आणि नुकताच पंधराशे एकर जमीन एम I D सीसाठी दिले. कुणाची मागणी नसताना एम I M I D सीसाठी सदरची जमीन दिली आणि कामगाराची एकोणीसशे ब्याण्णव सालापासून असणारी मागणी सरकारनं धुडकावून लावली. रामराजे निंबाळकर आयोगाच्या शिफारशी लागू कराव्यात यासाठी कित्येक वर्ष हा लढा सुरू आहे. दोन गुंठ जमीन राहण्यासाठी राहतं घर, कायम कामगारांना दोन हेक्टर आणि कॅज्युअल कामगारांना दोन एकर जमीन द्यावी यासाठी हा लढा कित्येक वर्ष चालू असताना सरकारनं ही प्रकल्प ही कंपनी शासनानं स्थापन केली होती एकोणीसशे एकसष्ट साली आणि शासनानं दोन हजार आठ साली ती बंद अवस्थेत केली. आज आजारी अवस्थेत ती कंपनी आहे. तर ह्या महामंडळातील कामगार हे प्रकल्पग्रस्त कामगार झालेत. शासनानं ही कंपनी बंद केलेली आहे. त्यामुळं कामगारांना जमीन देणं, राहतं घर देणं, दोन गुंठ जागा देणं ही शासनावर बंधनकारक आहे. एकोणीसशे एकसष्टच्या सिलिंग अँड होल्डिंग ॲक्टनुसार जे दुर्बल घटक आहेत, बे बेघर आहेत, भूमिहीन आहेत, अशा लोकांना जमीन कामगारांना दिली पाहिजे असा शासनाचा जी आर असताना हे कामगारांना देत नाही. तर शासनानं लवकरात लवकर दखल घ्यावी आणि उपोषणकर्त्यांना न्याय द्यावा, कामगारांना न्याय द्यावा ही आम्हाला शासनाकडे विनंती आहे. धन्यवाद. यानंतर हां.
बात कोणती?
यानंतर या आंदोलनासाठी आमचे मार्गदर्शक व राज्याचे नेते रमेशभाई पारधे साहेब हे आंदोलनासाठी देण्यासाठी आले. आम्ही त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करू. त्यांना कामगारांच्या प्रश्नाची जाण आहे. त्यांनी कामगारांच्या प्रश्नावेळी वेळोवेळी आम्हाला मदत केलेली आहे. तर शासनाचं ते त्यांच्या वतीनं त्यांचं पत्र त्यांच्या संघटना दलित पॅन्थरच्या वतीनं आम्ही त्यांचं पत्र स्वीकारतोय. तसेच आजच सकाळी आम्हाला.